चे नियम असतात, त्या नियमाप्रमाणे चालावं लागतं. आपल्यासारखी अशी गर्दी होत नाही. इथे स्लॉट दिलेले आहेत, प्रत्येकाने यायचे, दहा दहा लोकांनी पुतळ्याला भेट द्यायची, महाराजांच्या प्रतिमेला वंदन करायचे आणि पुढे जायचे आणि कार्यक्रम एका दुसऱ्या ठिकाणी. त्यामुळं आपल्याबरोबर आहेत आता योगेंद्र पुराणिक, या भागामध्ये जे आमदार होते आणि मला वाटतं जपानमधला हा पहिलाच पुतळा आपण पाहतो. त्यांचं मत घेऊयात आपण.
नमस्कार, अ, टोकियोवरून मी योगेंद्र पुराणिक आणि आणि आज आपल्याकडे इकडे अ, भारतातनं एक शंभर एक लोक जमलेली आहेत आणि त्याचबरोबर जपानमधनं एक साधारणपणे आठशे ते नऊशे भारतीय लोक आपल्याकडे कार्यक्रमामध्ये जमणार आहेत. आणि अ, आज आपण हा इथे मागे पुतळा अजून भगव्या कापडात अजून अश्वारूढ अश्वारूढ मु- पुतळा आहे, अडीच मीटरचा पुतळा आहे तो. इथे टोकियोमध्ये आज ह्याचं अनावरण हो- होणार आहे. अ, अनावरण अ, माननीय श्री गोविंददेव अ, गिरी महाराज करणार आहेत. आणि अ, अ, हा पुतळा अ, भारतातनं आम्ही पुणेकर आणि जपानमधनं All Japan Association of Indians म्हणजेच अखिल जपान भारतीय महासंघ आणि एदोगावा इंडिया कल्चर सेंटर अ, यांच्या वतीने हा कार्यक्रम मुळात राबवण्यात आला. आणि मग त्याच्यामध्ये बऱ्याच संस्थांनी आपल्याला त्याच्यामध्ये सहभाग दिला. साताऱ्यामधनं एम बी एफ, नागपूरमधनं रामराज्य ढोल पथक, गुजरातमधून अ, अ, शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय परिवार आणि अशा अनेक संस्थांनी आपल्याला त्याच्यामध्ये सहभाग दिला. जपानमध्येही तीसपेक्षा जास्त अ, भारतीय संस्थांनी अ, या कार्यक्रमामध्ये आपल्याला सहभाग दिला आणि सगळ्यांच्या सहभागाने आज हा एवढा मोठा कार्यक्रम इथं झाला आहे. तर असं करून आपण पहिली भारत जपान अ, शिवस्वराज रथयात्रा अ, ही आपण आज इथं पार पाडतोय. आणि आमचं ध्येय आहे की दरवर्षी ही यात्रा करावी, दरवर्षी भारतातल्या लोकांनी इकडे यावं आणि महाराजांनी जे आपल्याला मार्ग दिला आहे एकतेचा आणि सगळ्यांना बरोबर घेऊन पुढे चालण्याचा, सर्व धर्म समभाव करण्याचा, स्त्री पुरुष एक एकता ठेवण्याचा, तर हे सगळे अ, भाव घेऊन आम्हाला पुढे जायचंय आणि आपल्या सगळ्या समाजाची एकजूट करायची आहे, आमच्या पुढच्या पिढीला ज्ञान द्यायचंय.
आणि इथे हे वातावरण खूप प्रचंड थंड आहे. एके ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे, कारण इथं गव्हर्नमेंटचे नियम असतात, त्या पद्धतीने चालावं लागतं. या भागातले हे आमदार आहेत आणि हा आपल्या सगळ्या महाराष्ट्रीय नव्हे भारतीय मंडळींच्या दृष्टीनं खूप अभिमानास्पद क्षण आहे. ठिकाणी कार्यक्रम आहे त्या ठिकाणी खूप मोठा कार्यक्रम कल्चरल असा आयोजित करण्यात आलेला आहे आणि खूप सुंदर आहे. तुम्हाला वेळोवेळी त्याचे अपडेट्स मी देणारच आहे.